बेस्ट पतपेढी निवडणुकीसाठी आज मतदान पार पडलेलं आहे आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे एकंदरीतच या निवडणुकीची जोरदार चर्चा रंगलेली होती. अशातच मतदानाच्या दिवशीच मनसेने एक गंभीर आरोप केला आणि त्यानंतर चर्चेमध्ये वाढ झालेली आहे. मनसेचा नेमका आरोप काय होता आणि एकंदरीत ही निवडणूक कशी झाली या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
ठाकरे बंधू एकत्र, निवडणुकीत पैशांचं वाटप. बेस्ट पतपेढी निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. पालिका निवडणुकीआधी ठाकरे बंधूंची युती झाल्यानं ही निवडणूक चांगलीच चर्चेत आलेली. पण निवडणुकीच्या दिवशी ठाकरे गट आणि मनसेनं केलेल्या आरोपांमुळे आणखी वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं पराभव दिसू लागला आणि म्हणूनच पैशांचं वाटप केल्याचा आरोप मनसेनं केलाय. मतदारांच्या घरी समृद्धी पॅनलचं पाकिट आलं आणि या पाकिटात पाचशेच्या दोन नोटा पाठवल्याचा पुरावाच संदीप देशपांडेंनी दाखवला.
मला असं वाटतं दोन बंधू एकत्र आल्यामुळे यांच्या पायाखालची समोरच्यांची वाळू सरकलेली आहे. काल आमचे एक सदस्य श्री दत्तात्रय बेळणेकर यांच्याकडे संध्याकाळी पाच वाजता हे सहकार समृद्धी पॅनलचं पॅम्पलेट आलं. या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एन्व्हलप होतं आणि ते एन्व्हलप जर आपण उघडून बघितलं तर त्याच्या आतमध्ये पाचशेच्या या दोन नोटा होत्या. मला असं वाटतं अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण करून तुम्हाला जर निवडणुका जिंकायच्या असतील तर ते आमचा बी एस टी कर्मचारी कदापिही होऊ देणार नाही.
कामगारांना हवं असलेलं प्रत्येक गोष्ट आम्ही करून दिलेली आहे या ना त्या मार्गाने आणि त्याच्यामुळे आज कामगार वर्ग या पॅनलला निवडून देण्याला सत्र. परंतु काय झालं आहे, काही लोक आता सत्ता, त्याच्यानंतर पैसा आणि ह्या सगळ्या गोष्टीने एवढे उन्मत्त झालेले आहेत ना की त्यांना असं वाटतं की आपण पैशाने आणि आपली सत्ता वापरून कामगारांना केव्हाही बदली करू शकतो.
मला सांगा, बी एस टीचे कामगार एवढे हलके आहेत का हो की त्यांना बिर्याणी देऊन त्यांना त्यांचं लांगून चालन करायचं, त्यांना पैशाची पाकिटे पाठवून त्यांना लांगून चालन करायचं? म्हणजे याचा अर्थ तुम्ही जर आता या ठिकाणी एवढा भ्रष्टाचार करताय निवडणुकीसाठी, जर दुर्दैवाने तुमच्या हातात ही पतपेढी गेली तर तुम्ही काय कराल? याची ही एक कामगारांना कामगारांची की तुमची क-, कामाची ही पाहिलेली आहे, चुकीच्या कामाची पद्धती पाहिलेली आहे, त्यामुळे त्यांच्या हातात तर कदापि जाणं शक्य नाही आहे.
बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधू विरुद्ध भाजप आणि शिंदे गट अशी लढत आहे. मनसेच्या या आरोपांवर भाजपच्या प्रसाद लाड आणि शिंदे गटानं नाचता येईना अंगण वाकडं अशी टीका केली आहे.
राजकीय रंग विरुद्ध सहकार ही लढाई आहे. ज्या पद्धतीमध्ये या निवडणुकीत भ्रष्टाचार झालाय, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, ज्या पद्धतीमध्ये सर्वसामान्य कामगारांचे, ड्रायव्हर कंडक्टरचे, कष्टकऱ्यांचे पतपेढीतल्या पैशावरती चोवीस कोटीची लूट झाली आहे, त्या लुटीच्या विरोधातलं आज मतदान आहे. त्यामुळे येणारा कामगार हा भ्रष्टाचार विरुद्ध सहकार अशी लढाई लढणार आहे.
ठाकरे बंधू पहिल्यांदाच एकत्र लढत असलेली ही निवडणूक आहे. याच पार्श्वभूमीवर मतदानाला अवघे चोवीस तास शिल्लक असताना the best employees cooperative credit सोसायटीच्या एकवीस संचालकांना आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीसाठी नोटीस धाडली. याची जोरदार चर्चा सुरू असतानाच मनसेनं केलेल्या आरोपांनी खळबळ माजली आहे. ठाकरे बंधूंचा उत्कर्ष पॅनल विरुद्ध भाजप आणि शिंदे गटाचा सहकार समृद्धी पॅनल अशी लढत आहे. बेस्ट पतपेढी निवडणुकीत ठाकरेंच्या बेस्ट कामगार सेनेचे एकोणीस उमेदवार तर मनसेच्या बेस्ट कामगार सेनेचे दोन उमेदवार रिंगणात आहेत. त्यांना आव्हान समृद्धी पॅनलमधील श्रमिक उत्कर्ष सभेचे आठ, समर्थ बेस्ट कामगार संघटनेचे पाच, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे चार, S C S T welfare असोसिएशनचे तीन आणि the electric युनियनचा एक उमेदवार रिंगणात आहे. The best workers union पुरस्कृत शशांकराव पॅनलही रिंगणात आहे. मंगळवारी बेस्ट पतपेढी निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. नऊ वर्षांपासून बेस्ट पतपेढीवर ठाकरेंच्या बेस्ट कामगार सेनेची सत्ता आहे. आता बदललेल्या राजकीय गणितानंतर ठाकरे बंधूंची सत्ता येणार की भाजप आणि शिंदे गट त्यांना मात देणार हे मंगळवारीच समजेल. Bureau report, N D T V Marathi.